नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare मध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या आठवड्यामध्ये महाराष्ट्रातील तसेच ऑल इंडिया कोटामधील MBBS, BDS तसेच BMS आणि BHMSची प्रवेश प्रक्रिया सुरू होईल. लवकरच आता रजिस्ट्रेशनचे नोटिफिकेशन येऊ शकते, परंतु त्या अगोदर जेही विद्यार्थी यावर्षीच्या मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेणार आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांना एक विनंती आहे. काय आहे ही विनंती, तसेच याचा विद्यार्थी आणि पालकांना कशाप्रकारे फायदा होऊ शकतो, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे व तुमच्या फायद्यासाठी आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत. त्यामुळे या व्हिडिओला काळजीपूर्वक पहा व महाराष्ट्रातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की MBBS असो, BDS असो किंवा BMS आणि BHMS असो, या कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी ऑल इंडिया कोटा आणि स्टेट कोटा अशा दोन काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घ्यावा लागतो व या दोन्ही काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये तुम्हाला BMS, MBBS, BDS जे काही कोर्सेस आहे त्यामध्ये प्रवेश घेता येतो. महाराष्ट्र राज्याचा जर आपण विचार केला तर MCC म्हणजेच ऑल इंडिया कोटामार्फत जवळपास 900 प्लस MBBS जागा भरल्या जातात. त्यामुळे आपण या व्हिडिओमार्फत अशी एक विनंती करत आहोत की महाराष्ट्राचे जे काही डोमिसाईल विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांनी जर या कोटामार्फत प्रवेश घेतला तर स्टेट कोटाच्या ज्या काही जागा आहेत त्या रिक्त राहतील व त्याचा फायदा ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क पडलेले आहेत त्या विद्यार्थ्यांना होऊ शकतो. या ठिकाणी आपण पाहू शकतो, जर तुमची कॅटेगरी ओपन किंवा OBC असेल व साधारण यावर्षी 530 प्लस जर तुम्हाला मार्क येत असतील तर तुम्ही MCC म्हणजेच ऑल इंडिया कोटामार्फत रजिस्ट्रेशन करून महाराष्ट्रातील MBBS कॉलेजमध्ये प्रवेश घेऊ शकता, जेणेकरून ज्या काही स्टेट कोटाच्या जागा आहेत त्या जागांवर महाराष्ट्रातील कमी मार्कवाल्या विद्यार्थ्यांना संधी मिळू शकते. जर तुमचे मार्क 530 प्लस असतील व साधारण ऑल इंडिया रँक 24,000पर्यंत येत असेल तर अशा सर्व विद्यार्थ्यांना एक विनंती आहे की तुम्ही स्टेट कोटामार्फत प्रवेश न घेता ऑल इंडिया कोटामार्फत महाराष्ट्रातीलच MBBS कॉलेजमध्ये प्रवेश घ्या.
जेणेकरून ज्या काही जागांवर तुम्ही स्टेट कोटामार्फत प्रवेश घेणार होतात त्या जागा रिक्त राहतील व तुमच्यापेक्षा कमी मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये संधी मिळू शकते. तुम्ही जर असे केले तर महाराष्ट्रामध्ये ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर साधारण 470 ते 475 मार्कपर्यंत येत आहे, या विद्यार्थ्यांना याचा फार मोठा फायदा होईल. त्यासोबतच जे विद्यार्थी SC कॅटेगरीमध्ये येतात व साधारण मार्क 450 प्लस आहेत, अशा विद्यार्थ्यांनी देखील स्टेट कोटामार्फत प्रवेश न घेता ऑल इंडिया कोटामार्फत गव्हर्नमेंट MBBSसाठी प्रवेश घेऊ शकतात. जेणेकरून ज्याही SC कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना कमी मार्क आलेले आहेत, म्हणजेच साधारण 415 ते 420 या मार्क दरम्यान ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये मार्क आहेत, अशा SC कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना MBBSची संधी मिळू शकते. तसेच जे विद्यार्थी STमध्ये येतात व 450 प्लस मार्क आहेत, या विद्यार्थ्यांनी देखील स्टेट कोटाच्या जागा न घेता ऑल इंडिया 15% कोटामार्फत महाराष्ट्रातील MBBS कॉलेजमध्ये प्रवेश घेतला तर जेही विद्यार्थी कमी मार्कवाले आहेत, म्हणजेच 315 ते 320 या मार्क दरम्यान ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत, अशा ST कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना याचा फायदा होऊ शकतो व या विद्यार्थ्यांना देखील महाराष्ट्रामध्ये MBBS करण्याची संधी मिळू शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमार्फत फक्त सांगायचं एवढंच आहे की ज्याही विद्यार्थ्यांचे 530 प्लस व मी जे काही कॅटेगरीनुसार मार्क सांगितलेले आहेत त्यापेक्षा जर जास्त मार्क येत असतील तर अशा विद्यार्थ्यांनी स्टेट कोटामार्फत प्रवेश न घेता ऑल इंडिया कोटामार्फत महाराष्ट्रातील MBBS कॉलेजमध्ये प्रवेश घ्या, जेणेकरून ज्या काही तुम्ही जागा अक्वायर करून ठेवणार होतात त्या जागांवर स्टेट कोटामार्फत कमी मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना संधी मिळेल व ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर बाउंड्रीवर आहे अशा विद्यार्थ्यांचं देखील MBBSचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. या ठिकाणी जर आपण MCC all India quota government MBBSचे cut off पाहिले तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, हा मागील वर्षी राऊंड 1चा कट ऑफ आहे. या ठिकाणी तुम्हीही ऑल इंडिया रँक पहा. तसेच राऊंड 2चा जर आपण विचार केला तर राऊंड 2चा हा कट ऑफ आहे व राऊंड 3 हा कट ऑफ आहे. म्हणजेच साधारण 25,000 ऑल इंडिया रँकपर्यंत विद्यार्थ्यांना MCC मार्फत गव्हर्नमेंट MBBS college मिळालं होतं. त्यामुळेच आपण अशा विद्यार्थ्यांना विनंती करत आहोत की ज्या विद्यार्थ्यांचे 530+ मार्क आहेत, या विद्यार्थ्यांनी ज्या काही ऑल इंडिया कोटामार्फत 900+ MBBS जागा महाराष्ट्रातील मेडिकल कॉलेजच्या भरल्या जातात त्यामध्ये भाग घ्या व महाराष्ट्रातील कॉलेजमध्येच ऑल इंडिया कोटामार्फत प्रवेश घ्या व ज्या स्टेट कोटाच्या जागा तुम्ही सोडणार आहात त्यामध्ये तुमच्यापेक्षा कमी मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला संधी मिळू शकते व त्यांचं MBBSचं स्वप्न कुठेतरी पूर्ण होऊ शकतं. कारण आपण मागील 2 ते 3 वर्षापासून पाहत आहोत, एका एका रँकमुळे, एका मार्कमुळे विद्यार्थ्याचं MBBSचं स्वप्न राहतं व विद्यार्थ्याने जी काही 2 ते 3 वर्षे यासाठी मेहनत केलेली आहे ती मेहनत कुठेतरी पूर्णपणे वाया जाताना दिसते. त्यामुळे जर तुम्ही हा निर्णय घेतला तर याचा नक्कीच महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना फायदा होऊ शकतो. आता किती विद्यार्थी हा व्हिडिओ पाहून ऑल इंडिया कोटामध्ये भाग घेतात किंवा MCC मार्फत महाराष्ट्रातील मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेतील याचा अंदाजा नाही. आपण या विद्यार्थ्यांना फक्त विनंती करू शकतो की जर तुमचे मार्क मी सांगितलेल्या मार्कपेक्षा जास्त येत असतील तर ऑल इंडिया कोटामार्फत प्रवेश घ्या, जेणेकरून महाराष्ट्रातीलच विद्यार्थ्यांना याचा जास्तीत जास्त फायदा होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. हा जो काही डाटा काढण्यात आलेला आहे त्यासाठी खूप वेळ लागतो, त्यामुळे व्हिडिओला महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांपर्यंत देखील नक्की शेअर करा. एका जरी विद्यार्थ्याने ऑल इंडिया कोटामार्फत प्रवेश घेतला तर एका विद्यार्थ्याचं महाराष्ट्रामध्ये MBBSचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. तसेच जर तुम्हाला मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल तर तुम्ही Balaji Educareमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकता. अगदी तुमच्या नोंदणीपासून ते प्रवेश मिळेपर्यंत व तुमच्या मार्कनुसार योग्य त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन करून देण्यापर्यंत आम्ही तुमची मदत आणि मार्गदर्शन करणार आहोत. ज्याही विद्यार्थ्यांना MBBS, BDS, BMS, BHMS तसेच फिजिओथेरपी आणि नर्सिंग या कोर्सेसमध्ये प्रवेश करण्याची इच्छा आहे, अशा विद्यार्थ्यांनी Balaji Educareच्या संपर्कामध्ये या. नक्कीच तुमचं प्रवेश मिळण्याचं स्वप्न आम्ही साकार करून देऊ.